नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर ती कोणती बातमी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक GR आलेला आहे. तर काय आहे या GRमध्ये ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा GR अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत दिनांक 4 एप्रिल 2025चा हा GR आहे. आणि या GRमध्ये जे अपात्र शिधापत्रिका आहेत ते आता बंद करण्यात येणार आहेत. जे अपात्र आहेत त्यांना आता धान्य मिळणार नाही. जे अपात्र आहेत त्यांची नावे काढून टाकण्यात येणार आहेत. असे कोणकोणते व्यक्ती आहेत जे अपात्र होणार आहेत ते या GRमध्ये दिलेली आहे. तर आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 29/6/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी हा GR आहे. आपण शासन परिपत्रक बघूया. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकाचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था आदेश 2015मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी व शुभ्र या सर्व प्रकारची शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकेसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांसंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही केली आहे.
तर पहिला आहे, राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकाधारकांच्या शिधापत्रिकाची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. त्याच्यानंतर दुसरं आहे, वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांचेमार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानास जोडलेल्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकसह पोच देण्यात यावी. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एक फॉर्म भरायचा आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्या फॉर्मसोबत काही कागदपत्रे जोडायचे आहेत, ती कोणकोणती आहेत ते बघूया. तर फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यायचा आहे. त्या पुराव्यामध्ये आपल्याला एक भाडेपावती किंवा निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांकाबाबतची पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीचा प्रती घेता येतील. यापैकी एक तुम्हाला कागदपत्र द्यायचं आहे. त्याच्यानंतर शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 17/7/2013 आणि 17/12/2013 मध्ये नमूद अनुषंगानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. त्याच्यानंतर फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करावे. वरील कार्यवाही एका महिन्यात 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कार्यवाही करण्यासाठी उचित प्रसिद्धी माध्यमाद्वारे जनतेस सहभागी होण्याचे जाहीर आवाहन करावे. त्याच्यानंतर ही कार्यवाही करताना कोणती दक्षता घ्यायची आहे ते सांगितलं आहे. तर शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात एक पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. त्याच्यानंतर अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त असलेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुज्ञेय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. त्याच्यानंतर पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. त्याच्यानंतर विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही किंवा दिलेली असणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्यात यावी. वरीलप्रमाणे शिधापत्रिकाची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयीन, खाजगी कंपन्यातील कर्मचारी, कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरून रद्द करण्यात यावी व त्याच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाही करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. त्याच्यानंतर शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकाचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. त्याचप्रमाणे दुबार, अस्तित्वास नसलेली व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावी. त्याच्यानंतर शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्यास शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदारी असल्यास संबंधिताविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यास यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करावी. अशा प्रकारे हा GR आहे. त्याच्यानंतर तो फॉर्म कसा भरायचा ते पाहणार आहोत आपण. तर इथे आपल्याला शिधापत्रिका धारकाचा एक फोटो लावायचा आहे. त्याच्यानंतर त्याचे नाव, त्याच्यानंतर इथे गाव लिहायचं आहे, तालुका, जिल्हा, त्याच्यानंतर शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, त्याच्यात आडनावाने सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर त्याचं वय लिहायचं आहे, नागरिकत्व, व्यवसाय करताय की नोकरी ते लिहायचं आहे, व्यवसायाचा पूर्ण पत्ता लिहायचा आहे, शिधापत्रिकेची वर्गवारी लिहायचं आहे, कोणता शिधापत्रिका आहे, केशरी आहे, पिवळा आहे ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर शिधापत्रिकेचा अनुक्रमांक लिहायचा आहे आणि पूर्ण निवासाचा पत्ता लिहायचा आहे. अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि ही पोच पावती आपल्याला घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.